नमस्कार मंडळी, तर दुपारची वेळ आहे, आता वाजलेले आहे 2 आणि ऋतुजा झोपली, स्कूलमधून आली 1 वाजता, जेवली, थोडे वेळ बसली आणि आता झोपली आहे. तर मी सुद्धा जेवले आणि ते बसले होते, तर म्हटलं चला ब्लॉग शूट करूया. खूप दिवस झाले समजत नाही, माझे ब्लॉगच शूट नाही होत, काहीच कळत नाही. बघू शकताय सर्दी खूपच जास्ती झाली आहे मला आणि थंडीमुळे ना ओठ एकदम जास्तीच फुटले आहेत, त्याच्यामुळे वॅसलिंग इतकी लावली आहे बघा. पूर्ण वॅसलिंग लावून लावून ओठ पण एकदम सफेद झाले. हवेमुळे एकदम ओठ होत एकदम कडक होतात आणि कडक झाल्यानंतर मग एकदम फुटत आहेत, त्याच्यामुळे वॅसलिंगने एकदम ओठ पण पूर्ण खराब झाले. तर दुपारची वेळ आहे, तर आता जरा आराम वगैरे करते, मग संध्याकाळी भाजीला वगैरे पण जायचं होतं मला, पण अचानक ऋतुजा घरी आली, लाई आली आणि डाळ भात घातलं, ऋतुजा जेवली झोपली, तर मी पण थोडा आराम करते आणि मग नंतर 4:30-4 वाजता भाजीला जाते. तर चला भेटूया थोड्याच वेळानंतर. तर सकाळची वेळ आहे, आता वाजलेले आहेत 9:30, बरोबर 9:30 वाजलेत. तर ऋतुजा स्कूलला गेले, पप्पा काका सगळे कामाला गेले. तर आता आज आहे तिसरा गुरुवार, तर सगळे तयारी करायची आहे. तर घटाची मांडणीसुद्धा करते, लवकरच आज करते कारण की रोज उशीर होतो. आज माझे कपडे वगैरे सगळं काम लवकर आवरलं आहे. तर आता घटाची, तर त्याच्या आधी ऋतुजासाठी तर चपाती भाजी आहे, ती बोलली आज मम्मी मला डाळ भात नको करू, चपाती भाजी खाणार आहे. तर देवासाठी प्रसाद बनवायचे आहे लक्ष्मी मातेसाठी. पहिल्या गुरुवारी तर आपला शिरा आणि दुसऱ्या गुरुवारी खीर झाली आहे, तर आज म्हटलं चला लापसी बनवूया. तर आता पहिली लापसी बनवून घेते आणि मग घटाची सगळी मांडणी करायला सुरुवात करते. तर मी आता पहिली लापसी करायला घेते. इथे लापसी घेतली आहे, बारीक एकदम मस्त आहे, बारीक आहे, जास्त एकदम जाड पण नाही आहे.
तर इथे लापसी बनवायला ठेवली आहे.
काजू बदाम कट करून घेऊया.
गूळ वगैरे सगळं घातलेलं आहे, फक्त आता घालायचं आहे याच्यामध्ये दूध.
खोबरं पण घेतलंय,
इथे खोबरं, काजू बदाम सगळं घातलेलं आहे बघा,
सगळं कट करून घेतलंय, काजू बदाम, खोबरं,
दूध आपल्याला लास्टला घालायचं आहे. तर इथे लापसी बनवायला ठेवली आहे. गूळ वगैरे सगळं घातलेलं आहे, फक्त आता घालायचं आहे याच्यामध्ये दूध. इथे खोबरं, काजू बदाम सगळं घातलेलं आहे बघा. दूध आपल्याला लास्टला घालायचं आहे.
तर आता इथे मांडणी करून घेते.
सगळं असं काढून घेतलेलं आहे. पहिली आता आपण रांगोळी काढून घेऊया, स्वस्तिक. तर इथे मी रांगोळी वगैरे काढून घेतली आहे बघा. चौरंगावरती कपडा सुद्धा अंथरून घेतलाय. इथे रांगोळी आपली काढून झाली अशी.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्।
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्।
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्।
ॐ महालक्ष्मी च विद्महे।
तर संध्याकाळचा टाईम आहे, पूजा वगैरे झाली, आता जेवणाची तयारी करते, जेवण करते काहीतरी. प्रसाद तर केली आहे दुपारीच. तर तुझ्या बसल्या अभ्यासाला. पप्पा कुठे?
डोंबिवलीला.
अच्छा, तर चल काय बनवू ना मी जेवण? करशील ना तू अभ्यास?
डाळीची आमटी बनव.
आता उपवास आहे, मला काय समजणार नाही कशी बनवू.
मला पापड पण पाहिजे.
पापड नळ्या का तळू काय?
हा, मला पण तर पापड पण कर.
हां ठीक आहे,
मी डाळीसोबत
ठीक आहे.
मला चाकायला बोलवायला विसरू नको. चाकाय बोलवायला विसरू नको.
ठीक आहे. आज आमच्या इथं किचनमध्ये लाईट एकदम डीम झाली आहे, बहुतेक ट्यूबलाईट जाणार आहे आमची. बघा पूर्ण काळोख काळोख झाला आहे. तर आता डाळ भात करते, वांगा भरीत बनवते, वांग्याची भाजी बनवते. वांगी आणली आहेत छोटे छोटे, तर वांगे आणि आलूवडी मी केलेली आहे सकाळी. पानं आणली होती काल, तर आलूवडी केलेली आहे. कोथिंबीर वडी करायची होती, पण कोथिंबीर मी आणली नव्हती, आणली होती पण थोडीच आणली होती. तर हा सांगते आणायला, मग उद्या बनवेल.
पप्पाला सांग आणायला. मला खूप आवडते.
ऋतुजाची खूप फेवरेट आहे, ऋतुजाला खूप आवडते आणि मला पण आवडते. मला आलूवडी इतकी नाही आवडत, पण कोथिंबीर वडी आम्हाला खूप आवडते ना ऋतुजा?
अरे मम्मी, टेम्पो मध्ये कोथिंबीर येतात.
हां हां. तर इथे बाहेर आपली पूजा वगैरे झालेली आहे. चल मग जेवणाला लागते मी. तर मी आज अशी सिंपल एकदम साडी घातलेली आहे. कंटाळा येतो ते हॅवी साड्या घालायला, मग अशी सिंपल एकदम. चला इथे बघा वांगा कट करून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, लसूण, अद्रक. आता आपण इथे मसाले घालूया. आता हे सगळं मसाले जे आहे ते आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आता आपण इथे आपले सगळे वांगे जे आहेत ते सुद्धा घालूया. मिक्स करून घेऊया. इथे सफेद तीळ पण घालूया आणि अर्धा लिंबू पिळूया. ते चांगलं मिक्स करून घेऊया आपण. पाणी वगैरे घालायची गरज नाही. बघा, एकदम बरोबर ओलं ओलं झालेलं आहे. आता आपण हे सगळं स्टफ करूया, वांग्यामध्ये भरून घेऊया. सिम्पल एकदम दाखवते रेसिपी मी, जास्ती मोठी नाही रेसिपी दाखवत, छोटीशी एकदम सिम्पल दाखवते. आता आपण इथे चांगलं दाबून दाबून भरून घेऊया. इथे कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे, ते आपण फ्राय करून घेऊया. आता इथे राई घालूया, जिरं, सफेद तीळ, हिंग घालूया, मस्त असा कांदा घातला. आता घातलं इथे टोमॅटो. मीठ घातलं 1 चमचा ते 1.5 चमचा आपण तिखट घालूया, अर्धा चमच हळद, थोडंसं गरम मसाला. बस, आपण मसाला ॲड केलेला आहे पहिला, तर आपल्याला जास्त मसाला नाही घालायचा. आता इथे थोडं आपण पाणी घालूया. इथे मसाल्याचं पाणी होतं ते थोडंसं ॲड करते, एक अर्धी वाटी. आता ही ग्रेव्ही चांगली शिजवून देऊया आपण 5 ते 10 मिनटं. आता आपला जो मसाला थोडा राहिलेला आहे ते घालूया.
आता आपले जे बटाटे आहेत ते घालूया आपण ह्याच्यामध्ये. तुम्हाला घालायचं असलं तर घाला बटाटा, मला आवडतो म्हणून मी घालते. 5 मिनिटानंतर आपण वांगी पण घालूया. आता आपण इथे आपले सगळे वांगे जे आहेत ते सुद्धा घालूया. मिक्स करून घेऊया. 5 मिनिटं आपण इथे झाकण घालूया. आधी पाणी वगैरे नाही घालायचं आहे आपल्याला. आता काढून बघूया आपलं झाकण. आता इथे आपण थोडं पाणी ॲड करूया. जास्ती नाही करायचं. परत आपण झाकण ठेवून देऊया एक 10 ते 15 मिनटं. इथे आपली आलूवडी पण तळून घेतलेली आहे बघा. बघा, आपला वांगा जो आहे तो मस्त असं तयारच झालेला आहे. तर 5 मिनटं फक्त आपण गॅस चालू ठेवायचं आणि मग बंदच करून टाकूया, कारण की आपलं वांगं जे आहे ते बघा तयारच झालेलं आहे. हे बघा, बघू शकता, पूर्ण तयार झालं. मस्त एकदम असं चमचमीत बनतो बघा. सिम्पल रेसिपी, जास्ती काहीच केलेलं नाही. बटाटा पण आपला शिजलेला आहे. आता वरून आता खूप कोथिंबीर घालून घेऊया. मस्त अशी कोथिंबीर घातली आहे. गॅस बंद केला आहे. आपली भाजी तर आता झाली. आता आपण नैवेद्य काढूया. तर इथे नैवेद्य असं काढलेलं आहे बघा.
हा बाजूला घ्या बसायचा खाली. काय आणाल, काय आणाल बोला मला.
चीज.
आता आम्हाला पण काय देणार?
पप्पा, चीज.
काय नको, खोकते आणि सर्दी आहे, काय नको आणू. काय कसली कसली आणू.
अक्रोट आणतो.
आता ते झालं.
अक्रोड नाही.
ते लाल लाल भेटतात ना ते.
कसं असतात?
असं ते लाल लाल भेटतात ते त्यांना.
मला ना, मला ना.
ए बोल.
बोल, तू बोल पटकन.
तुम्ही बोला.
हा, टाइमपास करायला टाइम.
काय उघडा दरवाजा.
बोला फटाफट.
तसा काय तुम्ही मोठा फॅमिली बॉक्स आणणार आहे का नाही?
आणि ती खोकते आणि काय फॅमिली बघ आणतो आणतो.
नको आणू काय चा. नको, मला नको.
आणतो एवढा.
नको एवढा मोठा.
अरे काय काय हिने खेळ काढले काय माहिती.
काका फोडतात मला ना. हे बघा मोठे मोठे काका. मम्मी बघ आता काका कसे फोडतील. हे घ्या, हे घ्या, फोडा तुम्ही. फोडा.
किती फोडताय?
तीन बदल ना. दे हा. बरं नाही एवढं.
अजून एक फोड.
मम्मीला नको द्या.
माझ्यासाठीच तर आणले, तुमच्या लोकांसाठी नाही आणलंय, समजलं का?
त्यांना सगळं स्वप्न पडलं तुमचा.
माहिती आहे, माझ्यासाठीच आणलंय.
मम्मी
त्यांना माहिती आहे यांच्या घरामध्ये मी एकटीच बारीक आहे, बाकी सगळी तब्येतीने आहेत. त्यांना खायची गरज नाही आहे. हिने खाल्लं तर ही तब्येत तरी होईल. तव्यावर भाजले ना का छान लागतो.
फोडू लागतात व.
साल निघून जाते.
भाजा.
तू नको नखरं करू आता, गप खा.
खायचं असलं तर खायचं ठेव, मी खाईल उद्या आरामात बसून.
बरं आहे बा आता.
मी पण कुठला? ए मम्मी, एक मिनिट, तुला काहीतरी दाखवते. हा बघ आपला भेजा.
बरं, असं.
हा भेजा तुझ्या घरात गेला.
हा हा ऋतूचा भेजा हा बघा.
नाही, हा माझा गोरा गोरावाला भेजा आहे. हा माझा गोरा.
हा ऋतुजाचा भेजा.
आणि तो भेजा मी खाल्ला आणि हा भेजा माझ्या डोक्यात गेला. हा. गोरा गोरावाला गाणं गाणं. हा बघा अक्का अक्रोड.
अरे घाण करू नका.
तुला कोण देतो? ही माझी आहे. ओरडशील तर ओरडायचा प्रश्नच ना आला.
जायचं नाही म्हणून मी
बघा, मी अशी पुढे करते ना तर लगेच बोलते मी घेऊ. हे तिचं बघ काय करून टाकले फेंटा.
फेकता नाही आहे, ती केक वरची क्रीम आहे.
अरे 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 अरे.
मस्त लागते हा.
अशी वाटत नाही.
मम्मी, ही असली व्हॅनिला नाही आहे.
अरे अरे. मग काय?
व्हॅनिला व्हॅनिला बांबू पासून होतो. ही नकली व्हॅनिला असते.
काय मोबाईल मध्ये बघत दिवस.
नाही तर काय, कुठून आणला आणि काय माहिती बोलायला.
लॅपटॉप मधून.
अच्छा, तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर सांगा, सांग काय करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
भेटूया
नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.